आणि आम्ही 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 या निवडणुकीत विधानसभेच्या कुणाचा नंबर काय आहे तो जनतेने दाखवला. आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो आणि समोरचे लोक किती जागा लढल्या तर तुम्हाला माहित आहे आणि किती जागा जिंकल्या.
घोटाळे करतात त्यांच्यावरती पांघरून टाकलं जातं, त्यामुळे पांघरून खातं तयार करावं.
भ्रष्टाचारी मंत्र्यांवर पांघरून घातलं जात आहे, भ्रष्टाचारी मंत्र्यांवरती पांघरून घातलं जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आता पांघरून मंत्री असं नवीन मंत्री खातं निर्माण करावं असं.
आणि त्याचं त्याचा चार्ज स्वतःकडे ठेवावं असं ते म्हणतात.
मग त्याच मुख्यमंत्र्यांना बुके घेऊन का जाता? का मुख्यमंत्र्यांची वारंवार भेट घेता? एकीकडे टीका करायची आणि दुसरीकडे नाही, एकीकडे गोडवे गायचे आणि दुसरीकडे टीका करायची, ही दुटप्पी भूमिका आहे.
Sir sir
हे एक मी सांगतो तुम्हाला की मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी आणि या मुख्यमंत्री पदासाठी ज्यांनी स्वतःच मी असं म्हणेन ते पांघरून म्हणाले तर मी म्हणतो की पाय पुसणं करून घेतलं, त्यांनी काय मुख्यमंत्र्यांवर टीका करायचा अधिकार आहे देवेंद्रजींवर? आणि त्यामुळे त्यांनी लोकांनी त्यांची जागा दाखवलेली आहे. प्रत्येकाने आपलं पांघरून पाहूनच हातपाय पसरले पाहिजे.
सर, ते म्हणते की शेतकऱ्यांना मदत मिळाली
त्यांनी
sir sir
नाही.
न्यायव्यवस्थेवरती
Uddhav Thackeray sir
थांब ना एक मिनिट. शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, कुठेतरी ठिबक सिंचन झालंय का असा प्रश्न उपस्थित करतायत.
आता त्यांचा ठिबक सिंचन झालेला दिसतोय. एक हे बघा, विभागवाईज अमरावती डिव्हिजनला तीन हजार चारशे पंधरा कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगरला सहा हजार दोनशे एकोणपन्नास कोटी, कोकण डिव्हिजनला चाळीस कोटी, नागपूर डिव्हिजनला सातशे सोळा कोटी आणि नाशिक डिव्हिजनला एक हजार पाचशे त्रेपन्न कोटी असे चौदा हजार कोटी रुपये बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजपैकी पोहोचलेले आहेत. ही आकडेवारी आहे, ही आकडेवारी आहे आणि डायरेक्ट खात्यात पैसे गेलेले आहेत. आता सांगा मला की शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही, पैसे मिळाले नाही, ही ओरड आणि हा खोटारडेपणा त्यांचा आता लपून राहिलेला नाही.
sir Uddhav Thackeray Hindu धर्माच्या विरोधात भूमिका घेत आहेत का? कारण तामिळनाडूमध्ये दिवा लावावा तामिळनाडूमध्ये दिवा लावावा असं कोर्टाने आदेश दिल्यानंतर महाभियोग जो दाखल केला गेला आहे त्यावरती उद्धव ठाकरेंनी सही केलेली आहे. हिंदू धर्माविरोधात उद्धव ठाकरे भूमिका घेतात असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा ना, हे काय, हे बघा, इम्पिचमेंट आणलेली आहे, इम्पिचमेंट आणलेली आहे.
आपल्या जी आर स्वामीनाथन जस्टिस आहेत त्यांच्यावर मद्रास हायकोर्टचे आर्टिकल दोनशे सतरा आणि एकशे चोवीस कॉन्स्टिट्यूशन घटनेच्या कलमाप्रमाणे हे त्यांनी इम्पीचमेंट आणलंय आणि हे सही आहे. त्यामुळे आता हिंदुत्वाबद्दल बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार राहिला आहे का असा माझा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर ज्यांनी याकूब मेमनची कबर सजवली मुंबईमध्ये आणि ज्यांच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये त्र्याण्णवच्या सिरियल बॉम्बस्फोटमधला इक्बाल मुसा हा बॉम्बस्फोटचा आरोपी प्रचार करत होता, त्यांना हिंदुत्व शिकवण्याची आणि हिंदुत्व सांगण्याची नैतिकता आहे का?
सर सर
सर, न्यायव्यवस्थेवर न्यायव्यवस्थेवरती
सर सर ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी दीप लावतात ज्या ठिकाणी दीप लावतात तिथे वरती मुस्लिम कम्युनिटी आहे आणि त्याचमुळे यांनी तो महाभियोग जो आहे तो दाखल केलेला आहे.
बरेच प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आहेत.
तेच तर मी सांगतो ना की जे हिंदुत्व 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 काय टी शर्ट आहे का कधी काढला आणि सोडला? आता हिंदुत्वाच्या बद्दल गप्पा मारायच्या आणि अशा स्वामीनाथन जस्टिस स्वामीनाथन साहेबांच्यावर इम्पीचमेंट आणायची, हे कुठलं दुटप्पी धोरण,
सर दोन
सर सर
हे कुठलं हिंदुत्व आहे?
दिवस सर दोन दिवसापूर्वी तुम्ही
एकवीसशे रुपये देणार
सर
म्हणाल होता काही जण
नाही म्हणून सांगितले.
सुप्रीम कोर्टावरती नाराजी व्यक्त केली आहे, न्यायमूर्तींवरती एक प्रकारे टीका केली आहे, कुठेतरी न्यायव्यवस्थेवरतीच बरेचसे त्यांनी आक्षेप घेतलेले आहेत.
टुरिझमसाठी येतात.
ते ईव्हीएम वर आक्षेप घेतात, ते मतदार यादीवर आक्षेप घेतात, निवडणूक आयोगावर आक्षेप घेतात, ते सुप्रीम कोर्टावर आक्षेप घेतात. आता हे सगळ्याच्या सर्वोच्च झालेले आहेत. आणि म्हणून असं माणूस कधी करतो जेव्हा माणसाचा बॅलन्स जातो. आणि जेव्हा हे जिंकतात त्यावेळी ह्या सगळ्या यंत्रणा चांगल्या असतात, जेव्हा हरतात त्या यंत्रणा सगळ्या वाईट असतात. जे आतापर्यंत देशामध्ये इतके वर्ष घोटाळे, काळा बाजार, मोठमोठे स्कॅम, नोट चोरी करणारे लोक आता वोट चोरी
तुम्ही
शिंदे साहेब,
वोट चोरीचा आरोप करतायत.
म्हणताय त्या तुम्ही म्हणताय त्यांचा
शिंदे साहेब तुम्ही लाडकी
हे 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 मोठी शोकांतिका आहे.
शिंदे साहेब लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हटलं होतं, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही तुम्ही म्हटलं होतं, मात्र आता पुन्हा मुद्दा काढलेला आहे की एकवीसशे रुपयांचं काय झालं तुम्ही म्हणाला होता.
तुम्ही म्हणताय त्यांचा बॅलन्स जातोय, त्यांना मिसगाईड केलं जातंय का?
अरे लाडक्या बहिणींनी त्यांना घरी बसवलेलं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे लाडक्या बहिणींना आम्ही जो लाडकी बहीण योजना जी सुरू केली ती कधीही बंद होणार नाही. आणि जे आम्ही बोललोय एकवीसशे रुपयाचा योग्य वेळी आम्ही तोही निर्णय आमचा पूर्ण करू.
ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली होती त्यावेळेस कोर्टमध्ये गेले होते.
लाडकी बहीण योजना जेव्हा आम्ही सुरू करत होतो त्यावेळेस हेच लोक कोर्टात गेले होते, ही योजना बंद पाडावी म्हणून नागपूरच्याच कोर्टामध्ये, आणि महाविकास आघाडीचेच लोक होते. परंतु आम्ही लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी देखील आम्ही केली आणि ती योजना कायम सुरू राहणार हेही मी सांगतो. आणि जे आम्ही बोललेलो आहे पुन्हा एकदा मी सांगतो, जे एकवीसशे रुपये आम्ही बोललोय योग्य वेळी त्याची पूर्तता आम्ही करणार हे पुन्हा सांगतो.
ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद सोडलं तेव्हा विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. आज ते अवघ्या काही तासांसाठी नागपूरमध्ये आलेले आहेत आणि संध्याकाळी त्यांनी आमदारांची बैठक बोलावलेली आहे. हे नेमकं कशाचं द्योतक आहे आणि अवघ्या काही तासांसाठी
पर्यटन, अरायवल आणि डिपार्चर.
महापालिका जिल्हा परिषद मुंबई, ठाणे, अंबरनाथ, कल्याण या ठिकाणी आता भाजप शिवसेना एकत्र लढणार आहे. काय नेमकं काय फॉर्म्युला
फॉर्म्युला काय महायुतीचा फॉर्म्युला काय आगामी निवडणुका?
आगामी महापालिकेच्या निवडणुका आम्ही Mahayuti ने लढणार आणि Mahayuti जिंकणार.
रायगड जिल्ह्यामध्ये स्वबळाचा नारा हा दिला जातोय, त्या संदर्भात काही स्पष्टोक्ती आहे? काही ठिकाणी अजूनही
माझी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली, तिथे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी, रवींद्र चव्हाण सगळे तिकडे होते आणि आमची सर्व चर्चा झाली. Mahayuti ने लढण्याचा निर्णय झालेला आहे.
आणि ते व्हायरल केले जातात, याकडे कसं पाहणार?
आता आता मॉर्फिंगचा धंदा चालू केलाय त्यांनी, आता सगळा धंदा बंद झाला, सगळी कामं बंद झाली, आता हे मॉर्फिंगचं काम चालू झालेलं आहे.
हिंदुत्व के मुद्दे पर Uddhav Thackeray ने अमित शाह को चुनौती दी है. उन्होंने कहा कि आप ही के सांसद, आप ही के मंत्री गोमांस खाते, उन्हें आप रोक नहीं पाते.
अरे अमित शाह जी और नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री जी को हिंदुत्व के बारे में चुनौती देने का अधिकार उनको है क्या? ये मेरा सवाल है. अभी यहाँ पर देखिए, ये जी आर स्वामीनाथन जो मद्रास हाई कोर्ट के जस्टिस है, उनको इम्पीचमेंट लाने का इम्पीचमेंट लाने का जो लेटर दिया है उस पर उनकी सिग्नेचर है। जिन्होंने मंदिर में दिया लगाना चाहिए ऐसा निर्णय दिया। ऐसे देखिए, ये motion for removal of justice G R Swaminathan of the Madras High Court under Article two one seven and with one twenty four of the Constitution of India, ये देखिए, और ये यहाँ पर साइन है, ये क्या है?
सर पिछ
और जो यहाँ पर जो मुंबई में याकूब मेमन की मजार को, कब्र को सजाते हैं, और इकबाल मूसा जो सीरियल बम ब्लास्ट में आरोपी है उसको इनके प्रचार में देखा गया। ये कौन सा हिंदुत्व है? पाकिस्तान के झंडे उनके प्रचार में नचाते हैं, ये कौन सा हिंदुत्व है? ये उनको हिंदुत्व के बारे में बोलने का नैतिक अधिकार कभी खोया उन्होंने, जब बाला साहब ठाकरे जी के विचार को त्याग दिया।
सर पिछले
बाला साहब ठाकरे जी को विचार को छोड़कर कुर्सी हथियाई उन्होंने, कुर्सी की लालच में, मुख्यमंत्री के पद के लालच में बाला साहब ठाकरे जी के विचार को छोड़ दिया। और बाला साहब ठाकरे जी ने कहा था मेरी कांग्रेस नहीं होने दूंगा, उसी कांग्रेस के साथ जुड़ गए। अभी उनको कौन सा अधिकार है हिंदुत्व के बारे में बोलने का और आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी और अमित शाह जी के ऊपर बोलने का अधिकार है?
सर, उनको उनके सांसद यहाँ पर हस्ताक्षर कर रहे हैं और उद्धव ठाकरे कह रहे हैं कि मद्रास में वहां पर दिया जला के रहेंगे।
सर पिछले दो दिन से
ये दोगली ये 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 दोगली उनकी नीति है, ये डबल स्टैंडर्ड काम है।
सर पिछले दो
ये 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 ये, ये क्या कहते हैं उसको, गिरगिट कैसे?
सर पिछले दो दिन से पार्लियामेंट में चर्चा हो रही है वंदे मातरम को लेके, वंदे मातरम को लेके जो चर्चा हो रही है उस पर भी उन्होंने विरोध जताया है।
तीस जूनला तीस जूनला कर्जमुक्ती होणार का शेतकऱ्यांना?
उन्होंने कहा है कि अभी सरकार।